आभार त्यांचे मानणं आवश्यक आहे. यासाठी मी ही पत्रकार परिषद सुरू करावी एवढीच विनंती करतो.
आदरणीय पवारसाहेब, उद्धवजी, जयंतराव, बाळासाहेब थोरात, संजयजी, आमचे सर्व नवीन नवनिर्वाचित खासदार आणि मीडियाचे सर्व प्रतिनिधी, आत्ताच राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष जयंतराव पाटील यांनी आपल्याला सांगितल्याप्रमाणे ही पत्रकार परिषद महाराष्ट्राच्या जनतेचे आभार मानण्याकरता आम्ही आयोजित केलेली आहे. महाराष्ट्राच्या जनतेचा या देशातील लोकशाही वाचवण्यामध्ये ज्या देशातील जनतेने जे मतदान केलं आहे त्यापैकी महाराष्ट्राच्या जनतेचा फार मोठा आणि सिंहाचा वाटा आहे. महाविकास आघाडीला अगदी निर्णायक बहुमत दिलेलं आहे आणि त्याबद्दल महाराष्ट्राच्या तमाम जनतेचे सर्व घटकातून महाविकास आघाडीच्या सर्व उमेदवारांना घवघवीत असा पाठिंबा दिला गेलेला आहे. त्याची परिणिती आपण निकालात पाहिलेली आहे. या निवडणुकीमध्ये आमचे जरी तीन प्रमुख पक्ष असले ते जवळ 30-40च्या वर जनसंघटना, काही छोटे पक्ष, कम्युनिस्ट पक्ष असेल, दोन्ही मार्क्सवादी कम्युनिस्ट, CPI, CPM, शेतकरी कामगार पक्ष, आम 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 आदमी पार्टी, अनेक जनसंघटना, समाजवादी पार्टी, सगळ्यांची नावं मगाशी जयंतरावांनी म्हटल्यावर खूप मोठी यादी आहे. आणि त्यामध्ये काही सामाजिक कार्यकर्ते जे कुठल्याही पक्षामध्ये नव्हते त्यांची नावं देखील जयंतरावांनी घेतली. त्या सर्वांनी महाराष्ट्रामध्ये एक वातावरण निर्माण करण्यामध्ये खूप मोठा वाटा उचलला. त्यांचे सर्वांचे धन्यवाद या ठिकाणी मानणं गरजेचं आहे. महाराष्ट्र जनतेनं आज या देशातली लोकशाही, या देशातलं जनतंत्र वाचवण्यामध्ये फार मोठी भूमिका निभावलेली आहे, सिंहाचा वाटा आहे आणि त्या जनतेचे आभार मानण्याकरता मी प्रामुख्याने इथं आलेलो आहोत. त्याचबरोबर आपल्या सर्वांचेही धन्यवाद. आपण ही खूप लांबलेली निवडणूक, जवळजवळ 2-1 महिन्यापर्यंत लांबलेली निवडणूक आपण सर्वांनी कव्हर केली. जनतेपर्यंत आमचे विचार पोचवायचा प्रयत्न केला. प्रचंड मोठ्या धनशक्तीच्या विरोधात आम्हाला लढावं लागलं. त्याचबरोबर प्रसारमाध्यमांच्यावर कशा प्रकारे दडपण होतं हे आपण चांगल्या प्रकारे जाणता. आणि मग ज्या चौकशी करणाऱ्या संस्था आहेत त्या संस्थाचा ज्या प्रकारे दुरुपयोग झाला, या सर्व गोष्टींना आम्हाला तोंड द्यावं लागलं, पण ते महाराष्ट्राच्या जनतेच्या आशीर्वादाशिवाय शक्य झालं नसतं. आज राज्यातील शेतकरी बांधवांनी देखील सरकारला एक संदेश पाठवलेला आहे, कुठल्याही समाजाला गृहीत धरता कामा नये. आज दुर्दैवानं पूर्वी कधी झालं नव्हतं इतक्या मोठ्या प्रमाणात धार्मिक ध्रुवीकरण करण्याचा प्रयत्न केला गेला आणि त्याला काही यश मिळालं नाही हे या निवडणुकीच्या निकालावरून स्पष्ट झालेलं आहे. या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये छत्रपती शिवरायांच्या आचरणाहून आदर्श घेऊन आम्ही सर्वधर्म समभावाची भूमिका या ठिकाणी राबवतो आणि त्यामुळं धार्मिक ध्रुवीकरण कुठं पसरलं नाही, कुठं कुठलाही मुद्दा तिथे चालला नाही. जनतेच्या प्रश्नाला महाविकास आघाडीच्या नेत्यांनी प्राधान्य दिलं, हे आश्वासन आम्ही आमच्या सर्वांच्या वतीनं आपल्याला देऊ इच्छितो. धन्यवाद.
एकच लहानशी गोष्ट सांगायची राहून गेली, ती म्हणजे ज्या काही अन्य पक्षाच्या नेत्यांच्या सभा झाल्या त्याच्यामध्ये देशाचे प्रधानमंत्री यांच्या 18 सभा झाल्या आणि एक रोड शो झाला. त्यांच्या या 18 सभा ज्या ठिकाणी झाल्या आणि रोड शो ज्या ठिकाणी झाला त्या ठिकाणी आम्हा लोकांच्या उमेदवारांना जनतेने फारच मोठ्या प्रमाणात पाठिंबा दिला आणि म्हणून विधानसभेच्या निवडणुकीच्या काळामध्ये प्रधानमंत्र्यांच्या जेवढ्या ज्या जागा इथं भेटी होती तेवढं आमच्या स्पष्ट बहुमताच्या दृष्टीनं अनुकूल वातावरण होईल. त्यामुळं त्यांनाही धन्यवाद देणं हे माझं कर्तव्य समजतो.
आदरणीय पवार साहेब, माझ्या समवेत बसलेले महाविकास आघाडीचे सर्व मान्यवर आणि उपस्थित पत्रकार बांधवांनो, भगिनींनो, आजच्या आपल्या या भेटीचा हेतू जयंतरावांनी सांगितला आहे, पृथ्वीराजजींनी सांगितलेला आहे. महाराष्ट्राच्या जनतेने जो कौल दिला आणि एक संपूर्ण देशामध्ये असं वातावरण होतं की भाजपाविरुद्ध कोणी लढू शकत नाही, हे अजिंक्य आहेत. तर अजिंक्यपणा त्यांचा किती फोल आहे, तो फोलपणा महाराष्ट्राच्या जनतेने ताकदीने दाखवून दिलेला आहे. म्हणून महाराष्ट्राच्या जनतेचे तर आम्ही आभार मानतोच आहोत, त्यांचे आशीर्वाद तर आम्हाला पाहिजेतच आहेत.
इतर सर्वांनी, म्हणजे ज्यांचा ज्यांचा उल्लेख जयंतरावांनी केला, मग ती निर्भय बनो एक सामाजिक संघटना आहे, त्याच्यानंतर यूट्यूबच्या माध्यमातून निखिल वागळे आहेत, हेमंत देसाई आहेत, प्रशांत कदम आहेत, अशोकराव वानखेडे आहेत, रवीश कुमार, हे सगळेच एका धाडसाने जनतेचे प्रश्न हिमतीने ते मांडत आले आणि त्या त्यांच्या मांडण्यामुळेच एक निपक्षपातीपणाने त्यांनी ती बाजू मांडली. त्याच्यामुळे जनतेला सुद्धा सत्य काय आहे हे कळत गेलं. आणि मी तर असं म्हणेन की ही लढाई फार विचित्र होती, आर्थिकदृष्ट्या असेल, यंत्रणेच्या दृष्टीने म्हणा, ही विषम लढाई तर होतीच, पण संविधान आणि लोकशाही वाचवण्यासाठी ही लढाई होती. आणि मला अभिमान आहे की मी माझ्या भाषणाची सुरुवात देशभक्त बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो अशी करायचो. त्या सर्व देशभक्त आणि लोकशाही प्रेमी नागरिकांनी महाविकास आघाडीला आणि देशात इंडियाला जो कौल दिलेला आहे, ही एक जाग आता आपल्या देशाला आलेली आहे. आणि साहजिकच आहे, हा विजय हा अंतिम नाही आहे, ही लढाई सुरू झालेली आहे. येत्या 2-3 महिन्यामध्ये विधानसभा महाराष्ट्राच्या येतील, त्याच्यानंतर सुद्धा इतर राज्यांच्या काही निवडणुका येतील. मुळामध्ये हे जे काही आता मोदी सरकार होतं ते आता NDA सरकार झाले. हे सरकार किती दिवस चालेल हा एक मोठा प्रश्न आहे. कारण आमच्याबद्दल नेहमी म्हटलं जात होतं की युती, नैसर्गिक युती आणि अनैसर्गिक युती. तर आत्ता ते जे काही तिकडे कडबोळ झालेलं आहे दिल्लीमध्ये, हे नैसर्गिक आहे का अनैसर्गिक आहे हा सुद्धा एक मोठा प्रश्न आहे. एकूणच देशातली जनता या निवडणुकीच्या निमित्ताने जागी झाली, हे फार मोठं यश या निवडणुकीच्या वेळेला आपल्याला मिळालं असं मी मानतो. आणि बैठक, अगदी प्राथमिक बैठक आपल्या समोर येण्याआधी झालेली आहे आणि येणारी विधानसभा सुद्धा जे जे लोक आमच्यासोबत आहेत, महाविकास आघाडी म्हणून आम्ही 3 पक्ष तर आहोतच, पण इतर घटक पक्ष सुद्धा आणि सामाजिक संघटना सुद्धा यांच्या सोबतीला त्यांना सोबत घेऊनच आम्ही लढणार आहोत.
उद्धव साहेब, निवडणूक आयोगाने पक्ष आणि चिन्हाविषयी निर्णय देताना निवडून आलेल्या सदस्यांची संख्या लक्षात घेते, त्याच्या हिशोबाने ते निर्णय दिला होता. आता आपल्या पक्षाचे
त्या निर्णयाला आम्ही सुप्रीम कोर्टात आव्हान दिलेलं आहे आणि त्या निकालाची अपेक्षा आम्हाला आता महिन्याभरात आहे.
तेव्हा आता आपल्याच पक्षाचे खासदार जास्त आहेत, लोकसभेमध्ये खासदार जास्त.
आता आपल्याकडे जास्त झाले ना.
नाही, आता खासदार तर आमचे झालेलेच आहेत, पण मुळामध्ये तो निर्णय कसा अयोग्य होता हा सुप्रीम कोर्टासमोर सुप्रीम कोर्टाने त्याच्याबद्दल सुद्धा नाराजी व्यक्त केलेली आहे. म्हणून मला असं वाटतं की येत्या, कारण आता सुट्टी संपले सुप्रीम कोर्टाची, पण येत्या काही दिवसात त्याची निकालाची आम्ही अपेक्षा धरतो. पण जनतेच्या न्यायालयामध्ये काय झाले देश जगाने बघितलेले आहे.
उद्धव साहेब, एक प्रश्न होता. बेसिकली आज जे तुम्ही पहिली मीटिंग घेतली, गेले 2 दिवस 3 दिवस एक नरेटिव्ह तिकडनं बीजेपीकडनं सेट होत आहे की जे काही फेक नरेटिव्ह होतं त्याला आम्ही काउंटर करण्यासाठी, ब्रेक करण्यासाठी आम्ही जनतेत जाणार आहोत. वोट जे काय जिहाद होतं त्याच्या विरोधात आम्ही लोकांकडे जाऊन बोलणार आहोत. तर ओव्हरऑल महाविकास आघाडी याची ह्या संदर्भातली भूमिका?
नाही, वोट जिहाद म्हणजे काय?
कारण स्वतः नरेंद्र मोदीजींनी सांगितलं होतं की ते त्यांचं बालपण मुस्लिम कुटुंबियांच्या सान्निध्यात गेलेलं आहे. ईदच्या मिरवणुकीत ते ताज्या खालनं जायचे, त्यांच्या घरचं जेवण ते जेवायचे. आता मग त्या खाल्ल्या मिठाला ते जागलेत की नाही जागलेत? त्याच्यामुळे वोट जिहाद हा शब्द मला काय कळलेला नाही. मोदींनी पहिले सांगावं, जर ते लहानपणी त्यांच्या शेजारच्या मुस्लिम कुटुंबियांकडचं जेवण जेवत असतील तर त्या मिठाला ते जागलेत आणि जागणार आहेत की नाही जागणार आहेत?
व्हेज होतं का नॉनव्हेज?
नाही नाही, ते मी फक्त मिठाचं बोललोय. मीठ नॉनव्हेज आणि व्हेज दोन्ही जेवणात टाकतात, त्याच्यामुळे ते जेवण काय जेवले ते त्यांनी सांगावं आणि त्याच्यानंतर त्यांनी गोवंश हत्या बंदी पुढे करणार आहेत का? काय मला परत प्लीज. एम म्हणजे मराठी आलाच ना, एम मध्ये मराठी नाहीत, एम फॅक्टर. आणि मी तुम्हाला सांगतो, या वेळेला आम्हाला, मी अभिमानाने सांगेन की लोकशाही वाचवण्यासाठी सर्व धर्मियांनी मतदान केलं. त्याच्यात माझे मराठी तर आहेतच, हिंदूसुद्धा आहेतच, मुस्लिमसुद्धा आहेतच, ख्रिश्चन आहेतच, शीख आहेत, इतर सर्व. आणि तुम्हाला काय वाटतं, रक्त सांडून मिळवलेली मुंबई मराठी माणसांनी त्यांच्या डोळ्यात देखत जर लुटली जात असेल तर अशा वेळेला मराठी माणूस लुटणाऱ्याला मत देईल. महाराष्ट्र आणि मुंबईतला मराठी माणूस मुंबई आणि महाराष्ट्र लुटणाऱ्याला कदापि झोपेत सुद्धा मत नाही देणार. त्याच्यामुळे अजूनही भारतीय जनता पक्षाला
नेमकं एवढंच सांगायचं आहे की महाराष्ट्राच्या जनतेने आमचा पराभव केला, त्यासंबंधी कारणं अनेक आहेत, पण ते आम्ही आता बोलू इच्छित नाही. पूर्णपणानं सत्तेचा गैरवापर आहे. आणखीन एक गोष्ट अशीच या ठिकाणी झाली की काही लोकांच्या तेलतुंबडे आणि काही लोकांच्या यापूर्वी केसेस केलेल्या होत्या, त्यातल्या काही लोकांना कोर्टाने जामीन दिला, पण त्याच्यामध्ये अनेक लोक कारण नसताना आरोपाशिवाय आजही तुरुंगामध्ये आहेत. याचा अर्थ सरळ सरळ हा सत्तेचा गैरवापर आहे आणि या सत्तेच्या गैरवापराच्या संबंधी या निवडणुकीमध्ये लोकांनी जी काही भूमिका घेतली त्याच्यातून शहाणपणा शिकतील अशी अपेक्षा होती, पण तो काही शहाणपणा शिकलेला दिसत नाही. आणि त्यामुळं आणखीन 3-4 महिन्यांनी लोकांच्या समोर जायची संधी ज्यावेळी मिळेल तेव्हा लोक त्याचा पूर्णपणानं विचार करून ठोस निर्णय घेतील. आणि साधी ही गोष्ट आहे की आम्हा लोकांच्या हातामध्ये आज तर काही महाराष्ट्राची सत्ता नाही आहे आणि सत्ताच कुणाच्या हातात तरी काही मी सांगायची गरज नाही. आणि तुम्ही म्हणता तशी परिस्थिती आज तातडीने येईल असं दिसत नाही आणि तर आम्हाला आनंद आहे.
ये सीधी बात है, प्याज पैदा करने वाला किसान तो नाराज था, इसमें कोई दो बातें नहीं, मगर वहाँ तक सीमित नहीं. इस महाराष्ट्र का, इस देश का किसान बाय एंड लार्ज ये सरकार की बीजेपी के खिलाफ था और आज भी इसे
हम उनको लेकर आगे जाएंगे. और कुछ लोग अगर आना चाहते हैं, सिर्फ ये या वो ऐसे नहीं, तो खींचातानी किए बिना अगर वो आना चाहते हैं तो देखेंगे. लेकिन मैं जिसका नाम आपने लिया वो नाम लेकर मैं कुछ नहीं कहना चाहता, मैं जनरल बात कर रहा हूं.
उद्धवजी, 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 एक प्रश्न आहे. उद्धवजी,
एक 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 एक
एकच तुमच्या लक्षात असेल, मी 22 जानेवारीला काळाराम मंदिरात गेलो होतो आणि 23 जानेवारीला ज्या दिवशी शिवसेना प्रमुखांचा जन्मदिवस असतो तेव्हा नाशिकच्या सभेत मी म्हटलं होतं की आम्हाला भाजपामुक्त राम पाहिजे. तो भाजपामुक्त राम अयोध्यावासियाने आणि उत्तर प्रदेश जिथे जिथे प्रभू रामचंद्राचं वास्तव्य होतं तिथे तिथे भाजपाने सपाटून मार खाल्लेला आहे. म्हणजे आता भाजप मुक्त राम झालेला आहे.
उद्धवजी, एक प्रश्न आहे. उद्धवजी, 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 एक प्रश्न आहे. लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर ज्या पद्धतीने महाविकास आघाडीच्या जागा आलेल्या आहेत, काँग्रेसचे नेते म्हणू लागलेले आहेत की आता महाविकास आघाडीमध्ये आम्ही मोठे भाऊ आहोत. तुमच्या मते कोण मोठा भाऊ आहे, कोण छोटा भाऊ आहे?
हे पहा, या निवडणुकीमध्ये मोठा भाऊ छोटा भाऊ वगैरे काही चालणार नाही. प्रत्येक मतदारसंघामध्ये आम्ही बसून सर्वात चांगला उमेदवार कुठल्या पक्षाकडे आहे आणि मागच्या निवडणुकीचे संदर्भ घेऊन जागा वाटपाचा निर्णय घेऊ. आमचा प्रयत्न आहे की लवकरात लवकर तो निर्णय होईल. आज प्राथमिक बैठक आमची झालेली आहे, त्यामुळे बाकी तुम्ही याच्यात काही जाऊ नका.
मला वाटतं पृथ्वीराजजींनी उत्तर दिले ना, वेगळं काय याच्यातच आमची एक वाक्यता दिसते.
उद्धवजी,
कोण? ठीक आहे,
एक फोन आहे.
पण उद्धवजी, मला उद्धवजी नाही, उद्धवजी, त्याच प्रश्नावर just to continue with the same issue, why this kind of a narrative is being definitely created की उद्धव ठाकरे हे कधी ना कधीतरी परत एनडीए मध्ये येतील? We would definitely like to have some certain rather clarification. Are you really seriously on that? Some back channel activities are on. What's happening on that front?
बरं ठीक आहे, मला समजा जायचंय, यांच्यामध्ये बसून आता हो सांगू?
अरे तुम्ही नरेटिव्ह <laughs> तुम्ही खरेटिव्ह वरती आहात,
आदित्य ठाकरे जे ते मतदारसंघ बदलणार आहेत बँड्रातून किंवा जिथे त्यांना जास्त मुस्लिम मतं पडले त्या ठिकाणाहून इलेक्शन लढतील या.
पवारसाहेब, सीकर बँके प्रकरणामधूनच काही तुमचे सहकारी तुटून भारतीय जनता पक्षासोबत गेले. आता त्या प्रकरणामध्ये त्यांना क्लीन चिट म्हणजे क्लोजर रिपोर्ट पण दाखल करण्यात आला, मात्र अण्णा हजारेंनी उक्त क्लोजर रिपोर्टवर आक्षेप घेतला आहे. याचा अर्थ असा आहे की पुन्हा अजित पवार यांची अडचणीत वाढ होईल आणि ते तुमच्याकडे परत येतील असं वाटतं का?
असं याच्यात ही मॅटर कोर्टाच्या ताब्यात आहे, सबज्युडिस आहे आणि सबज्युडिस माणसाच्या संबंधी ते भाष्य करणं हे काही शहाणपणाचं लक्षण नाही. हजारेंना जे काही त्यांची तक्रार आहे ती तक्रार मांडायचा त्यांचा अधिकार आहे. त्याच्यात काय निर्णय होतो तो बघू आणि नंतर ठरवू.
अजिबात परत घेणार नाही. एक जुनं गाणं आहे, तुम्हाला माहिती असेल की नाही माहित नाही, पवार साहेब तुम्हाला नक्की माहिती असणार, माणिक वर्माजींचं गाणं आहे, पारिजात फुलला माझ्या दारी, फुले का पडती शेजारी. पण तरी देखील आम्ही पारिजातकाला खत पाणी घालायचं काही सोडणार नाही.
रविंद्र वायकर यांच्या विरोधात छोड़ के गए थे उनको आप साथ में नहीं लेंगे, लेकिन आप क्या करेंगे? आपके भतीजे या उनके लोग फिर से आते तो आप साथ में लेंगे या नहीं लेंगे?
काय
जरा परत सांगा ना.
तो उद्धव जी ने साफ कर दिया कि जो लोग छोड़कर गए उनको वापस नहीं लेंगे, लेकिन आपके लोग भी छोड़ के गए, आपके भतीजे गए, अब जो हार गए हैं उनमें खलबली मची है, तो आएंगे तो क्या आप साथ में लेंगे या कि नहीं लेंगे?
कोई सवाल ही पैदा नहीं होता.
बघा याच्यामध्ये एक, सॉरी पवार साहेब, एकच मिनिट, <laughs> नहीं एक ही मिनट. ये जो बातें हैं ना, मैंने तो बात साफ कर दी, लेकिन आपको याद है कुछ महीने पहले अमित शाह जी गए थे बिहार.
जितेंद्र आव्हाड साहेबांना मी विनंती करतो की त्यांनी आदरणीय पवार साहेबांना पुष्पगुच्छ द्यावं, त्यांचं स्वागत करावं. आदिती नलवडेंना मी विनंती करतो की माननीय बाळासाहेब थोरात साहेबांचं त्यांनी स्वागत करावं, साहेबांचं त्यांनी स्वागत करावं.
आणि नवनिर्वाचित खासदार देसाई.